नमस्कार सर्वांना, श्री स्वामी समर्थ. गुढीपाडवाला ज्या घरात या गो या तीन गोष्टी होतात तिथे पैसा कायम राहतो, लक्ष्मी सदैव नांदते. श्री स्वामी समर्थ. मित्रांनो, नम ती तीस मार्च रोजी दोन हजार पंचवीस रोजी असणाऱ्या गुढीपाडव्याला तुम्हाला सर गुढीपाडव्याच्या तुम्हाला सर्वांना खूप खूप शुभेच्छा. तीस मार्च रोजी आहे रविवारी हिंदू नवी वर्षातील पहिला दिवस अर्थात गुढीपाडवा आपण सा साजरा करतो. या उपायासाठी आवश्यक सामग्री अगदी साधी सोपी आहे, मात्र श्रद्धा आणि भक्ती भाव खूप महत्त्वाचा आहे. नवीन वर्ष प्रारंभ होत आहे, याच दिवसापासून चैत्र नवरात्र सुद्धा सुरू होत आहे. मित्रांनो, गुढीपाडवा म्हणजे वर्षातील साडेतीन मुहूर्तापैकी एक मुहूर्त. गुढीपाडव्याला आपण जे गुढी उभारतो ती विजयाची, मांगल्याची असते आणि म्हणूनच गुढीपाडव्याच्या दिवशी अनेक लोक नवीन कामास, व्यवसायास सुरुवात करत असतात. त्या लोकांमध्ये यश मिळवण्यासाठी खूप चान्सेस असतात. म्हणून आपल्या आयुष्यामध्ये यश मिळवण्यासाठी गुढीपाडव्याच्या दिवशी नवीन नवीन वस्तूंचा नवीन नवीन वस्तू खरेदी केली जातात, त्यातून मोठा लाभ संभवतो, घरामध्ये बरकत येते अशी देखील मान्यता आहे. तर मित्रांनो, आज आपण गुढीपाडव्याच्या दिवशी करावयाचे अत्यंत प्रभावशाली हे खूप साधे सोपे ज्योतिषशास्त्रानुसार उपाय आज आपण हे या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. हे उपाय केल्याने आपल्या घराची बरकत तर होतेच, पण घरातून मोठ्या प्रमाणामध्ये नकारात्मक ऊर्जाही निघून जाते. हे उपाय केल्यामुळे तुम्हाला धनधान्याला बरकत येईल, पैशाला कमी पडणार नाही आणि आरोग्यही चांगले राहील. पण व्हिडिओमध्ये पुढे जाण्या अगोदर जर तुम्हालाही माता लक्ष्मीचा कृपा आशीर्वाद हवा असेल तर तुम चॅनलवरती नव न चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा, या व्हिडिओला एक लाईक नक्की करा आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. तर मित्रांनो, गुढीपाडव्याच्या दिवशी आपण साधे सोपे घरात उपाय केल्याने आपल्या घरामध्ये सुख समाधान नांदू लागते, आजारपण दूर होतो. आणि गुढीपाडव्याच्या दिवशी जाणून घेऊया कोणते आहेत ते हे प्रभावशाली उपाय. भारतीय संस्कृतीमधील शुभमुहूर्तापैकी एक मानला जातो हा गुढीपाडवा. या दिवशी घरामध्ये लक्ष्मीला प्रसन्न करण्यासाठी विशेष उपाय केले जातात आणि ते विशेष अतिशय विशेष उपाय म्हणजे ते अतिशय प्रभावी उपाय आहेत. आणि हा गुप्त या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला एक गुप्त उपाय सांगणार आहे.
गुढीपाडव्याला किचनमध्ये हळदीच्या डब्यात बेलाचे पान ठेवा आणि पहा कसे धनसमृद्धीचे घरात धनसमृद्धी धावतच येईल. गुढीपाडव्याच्या दिवशी धार्मिक पार्श्वभूमी आणि न गुढी गुढीपाडवा म्हणजे नवीन वर्षाची सुरुवात. या दिवशी भगवान ब्रह्मदेवांनी सृष्टी निर्माण केली होती. शिवाय प्रभू श्रीरामाने श्रीरावणाचा पराभव करून अयोध्येमध्ये परत येताना विजयाची गुढी निर्माण केली होती. म्हणूनच गुढी हे विजय आणि समृद्धीचे प्रतीक आहे. या दिवशी आपण योग्य उपाय केले तर देवी लक्ष्मी आपल्या घरात स्थिर राहते आणि आपल्याला धनलाभ नक्की होतो. गुढीपाडव्याच्या दिवशी सूर्योदयापूर्वी आधी उठून स्नान करून स्वच्छ वस्त्र परिधान करा. घरातील गुढी उभारून पूजन करा. गुढीसमोर बेलाच्या पानाला हळदी कुंकू लावून एकाक्षर मंत्र जपा. ओम श्री, लक्षात ठेवा, हा मंत्र खूप जप महत्त्वाचा आहे. ओम श्री ह्रीं श्री महालक्ष्मी देवे नमः असा अकरा वेळे या मंत्राचा जप करा. यानंतर हे पान किचनच्या हळदीच्या डब्यात ठेवा. डब्बा उघडताना मनोभावे महालक्ष्मीचे स्मरण करून प्रार्थना करा की हे महालक्ष्मी, माझ्या घरात सदैव सुख समृद्धी नांदो. या उपायाने अद्भुत धनलाभ होतात. हळदीमध्ये बेलाचे पान ठेवल्याने देवी लक्ष्मी प्रसन्न होते. घरात घरात भरभराट होते. घरामध्ये लक्ष्मी स्थिर राहते. या उपायाने घरातील नकारात्मक ऊर्जा नष्ट होऊ लागते आणि सकारात्मक लहरीचा वास होतो. घरामध्ये ऐश्वर लाभते. किचनमध्ये हळदीच्या डब्यात पान ठेवल्याने जीव जीवनामध्ये सकारात्मक ऊर्जा निर्माण होते. घरातील सदस्यांचे आरोग्य उत्तम राहते. बेलाचे पान नेहमी ताजे आणि स्वच्छ असावे. हळदीचा डब्बा स्वच्छ आणि शुद्ध असावा. हा उपाय केल्यानंतर घरात सदा सतत पवित्रता ठेवावी. किचनमध्ये स्वच्छता आणि सात्विकता ठेवल्यास परिणाम लवकर आपल्याला दिसून येतात. गरुड पुराणानुसार बेलाचे पान हे देवी लक्ष्मीला अर्पण केल्याने लक्ष्मी स्थिर राहते. या पानामध्ये सकारात्मक ऊर्जा खेचण्याची शक्ती आहे. हे पान हळदीच्या डब्यात ठेवल्यास किचनमध्ये सात्विक ऊर्जा निर्माण होते. त्यामुळे धनप्राप्तीचे मार्ग मोकळे होतात. वास्तुशास्त्रानुसार घरातील ऊर्जा केंद्र या ऊर्जा केंद्र असते. यामुळे हळदीच्या डब्यात बेलाचे पान ठेवल्याने घरातील धनप्राप्तीची शक्ती वाढते. तर मित्रांनो, गुढीपाडव्याच्या दिवशी हा छोटासा उपाय नक्की करा. देवीला ल लक्ष्मीचे कृपा आशीर्वाद मिळवा. तुमच्या घरात सुख समृद्धी नांदो. गुढीपाडव्याच्या दिवशी दिवशी तुम्हाला सगळी ही गोष्ट माहितीच आहे की सकाळी लवकर उठून स्नान केल्याने, ब्रह्ममुहूर्तावर स्नान उठून केल्याने सूर्यदेवाचे दर्शन करते त्या व्यक्तीचा सूर्य मजबूत होतो.
गुढीपाडव्याच्या
म्हणजे त्या व्यक्तीतील कुंडलीतील जर सूर्य कमजोर असेल तर त्या व्यक्तीला समाजामध्ये मान सन्मान प्रतिष्ठा मिळू लागते. तुम्हाला तुमच्या घरामध्ये योग्य तो मान सन्मान मिळत नसेल तर सकाळी लवकर उठून तुम्ही सूर्यदेवाला जल अर्पण करा. समाजामध्ये योग्य मान सन्मान मिळतो. गुढीपाडव्याच्या दिवशी हे स्नान केल्याने सूर्यदेवाचे दर्शन नक्की घ्या. सूर्यदेवाला अर्घ्य अर्पण करा आणि अर्घ्य अर्पण करताना ओम सूर्यदेवाय नमः, ओम आदित्य देवाय नमः यापैकी कोणत्याही एका मंत्राचा तुम्ही मंत्र नक्की करू शकता. कमीत कमी सात वेळा करावा. यामुळे समाजामध्ये लौकिकता वाढतो. विशेष करून जे लोक समाजकार्यात, राजकारणात आहेत त्यांनी तर हा उपाय नक्की करावा. गुढीपाडव्याच्या दिवशी आपण गुढी उभारतो. ती गुढी सायंकाळच्या वेळी खाली उतरल्यावर त्या गुढीला जी आपण कडुलिंबाची पाने बांधली होती त्या कडुलिंबाचे काही पाने आपण आपल्या तिजोरीमध्ये पैशाच्या कपाटामध्ये नक्की ठेवावी. आपली जी तिजोरी असते तिथे आपण पैसे ठेवतो, की जिथे दागदागिने ठेवतो त्या ठिकाणी मौल्यवान वस्तू ठेवल्या जातात. त्या ठिकाणी माता लक्ष्मीचा वास असतो आणि अशा ठिकाणी विजयाचे प्रतीक असणाऱ्या, मांगल्याचे प्रतीक असणाऱ्या गुढीला बांधलेली ही पानं जर आपण आपल्या तिजोरीमध्ये पैशाच्या ठिकाणी ठेवली तर आपल्या आयुष्यामध्ये विजयाची कडुलिंबाची पानं त्या ठिकाणी ठेवल्यानंतर तिथली निगेटिव्हीचा नाश होऊन त्या ठिकाणची सकारात्मक ऊर्जा आपल्या घरामध्ये निर्माण होऊ लागते आणि नकारात्मक ऊर्जा नाश पावते. त्या ठिकाणी गरी गरिबी कधीही वास करत नाही. त्या ठिकाणी लक्ष्मीचा वावर सुरू होतो. त्या ठिकाणी पैसा आकर्षित होऊ लागतो. अत्यंत साधा आणि सोपा उपाय आहे की पाणी ठेवताना आपण त्यासोबत काही नाणेसुद्धा ठेवावी. एक रुपयाचे नाणे किंवा दोन रुपयाचे, पाच रुपयाचे त्या ठिकाणी पाच किंवा दोन नाणी ठेवू शकता. वर्षभर आपण ही पानं नाणी त्याच ठिकाणी पैशाच्या ठिकाणी ठेवा. पुढच्या वर्षाच्या गुढीपाडव्याला आदल्या दिवशी ही पानं आपण एखाद्या नदीमध्ये किंवा वाहत्या पाण्यामध्ये प्रवाहित करा.
ही पानं नदीमध्ये हे पाने नदीमध्ये नाही तर कोणत्या तरी पवित्र झाडाखाली आपण ही पानं टाकू शकता आणि ही जी आहे त्याचा पुनर्वापर करू शकता. आणि दरवर्षी नवीन अशी ग गुढीची कडुलिंबाची पानं आणि नाणी पैशाच्या ठिकाणी ठेवा. पानं ठेवल्यानंतर पहिल्या काही दिवसातच तुम्हाला दिसून येईल की तुमच्या तिजोरीमध्ये पैसा वाढू लागला आहे आणि पैशामध्ये वाढ होत आहे. कोणत्याही मार्गाने तुमच्या घरामध्ये पैसा येत आहे. अत्यंत साधा आणि सात्विक उपाय आहे. हा उपाय तुम्ही नक्की करून बघा. गुढी सूर्योदयाच्या सूर्योदयाच्या वेळी गुढीचे पूजन करा. गुढीपाडव्याला सूर्योदयाच्या वेळी गुढी उभारून पूजन केल्याने घरात शुभता आणि सकारात्मकचा वास होतो. गुढी कशी उभारावी? स्वच्छ अंगणामध्ये गुढी उभारून तिला पिवळ्या रंगाचा कापड घालावा, त्यावर स्वास्तिक काढावे आणि आंब्याची पाने आणि फुलांनी सजवा. हार घाला आणि आंब्याच्या पानांनी फुलांनी सजवा. गुढीसमोर हळदी कुंकू, फूल, अक्षदा, फळ, गूळ, धन गूळ धन्याने मिश्रण ठेवून पूजा करा. ओम श्री ही ओम श्री ही महालक्ष्मी देवे नमः, ओम श्री ही श्री महालक्ष्मी देवे नमः हा मंत्र एकवीस वेळा जपा. याचा काय फायदा होतो तर आपल्या घरामध्ये लक्ष्मी सदैव स्थिर राहते. मुख्य दरवाजावर हळदी कुंकू व स्वास हळदी कुंकाने स्वास्तिक काढा. सर्वात महत्त्व म्हणजे गुढीपाडव्याच्या दिवशी मुख्य दरवाजावर स्वास्तिक काढल्याने आपल्या घरातील दुःख दरिद्र निघून दूर होते आणि नकारात्मक शक्ती दूर राहतात. मुख्य दरवाजावर हळदी कुंकूने स्वास्तिक काढून सुंदर सुंदर असं स्वास्तिक काढा आणि चार बाजूला चंदनाचा टिकळा लावा. त्यावर तांदळाचे अक्षर अक्षता वाहा. वा वर्षभर सकारात्मक ऊर्जा निर्माण राहते. दारासमोर रांगोळी काढा. कडुलिंबाचे सेवन करा. कडुलिंबाचे सेवन केल्याने आरोग्य उत्तम राहते आणि वर्षातील आजार दूर राहतात. कडुलिंबाच्या पानाने घरामध्ये गूळसुद्धा खा. हे मिश्रण कुटुंबातील सर्वांनी खावे. वर्षभर रोग रोगप्रतिकार शक्ती वाढते. गुढीला लाल रंगाचा वस्त्र महत्त्व. लाल हे शक्ती, ऐश्वर आणि विजयाचे प्रतीक मानले जाते. गुढीला लाल रंगाचे वस्त्र लावल्यानंतर हळदी कुंकू लावून पूजा करा. ओम विजयाय नमः हा मंत्र अकरा वेळा जप करा. याचा फायदा विशेष आहे. विजय आणि यश प्रतिष्ठा वाढते. विशेष करून पिवळ्या रंगाचंच महत्त्व आहे. गुढीला पिवळ्या रंग हे समृद्धीचे, आनंदाचे प्रतीक आहे. गुढीपाडव्याच्या दिवशी याच पिवळ्या रंगाचे कपडे घाला. पिवळ्या रंगाची फुले, वस्त्रे सजावटीसाठी वापरा. फायदा काय तर सुख, समृद्धी आणि आनंद वाढतो. तुळशीला तुळशीच्या कुंडीमध्ये दूध अर्पण करा. तुळशीला दूध वाहिल्याने घरातील नकारात्मक ऊर्जा नष्ट होते.
तुळशीला स्नान घालून दूध वाहा. तुळशीसमोर दीप प्रज्वलित करा. ओम नारायण नमः, ओम नारायण नमः हा मंत्र जप करा. घरात शांती, सकारात्मक ऊर्जा निर्माण राहते. गाईला गूळ खोबऱ्याचा प्रसाद द्या. गाईला गूळ आणि खोबरे दे खाऊ घातल्याने पितृदोष कमी होतो आणि ग्रहदोष पण कमी होतो. गाईला सकाळी गूळ खोबऱ्याचा प्रसाद दिल्याने हाती गाईच्या हाताला गाईला हात लावून तिचा आशीर्वाद घ्या. पितृदोष दूर होतो आणि घरातील शुभता राहते. घराच्या प्रवेशद्वारावरती तोरण नक्की लावा आणि हे स तोरण हे सुखसमृद्धीचे घरात तोरण नक्की लावा. घरात सकारात्मक ऊर्जा राहते. दरवाजा तेलाचा दिवा लावा. गुढीपाडव्याच्या दिवशी तेलाचा दिवा लावल्याने नकारात्मक ऊर्जा नष्ट होते. घराच्या घरात तिळाच्या तेलाचा दिवा नक्की लावा. ओम ओम नमः शिवाय या मंत्राचा जप करा. घरात शांती, सुख, समृद्धी नांदते. पितरांना जल अर्पण करा. पितृदोष निवारण्यासाठी जल अर्पण नक्की करा. सकाळी गंगाजल आणि स्वच्छ जल सूर्याला अर्पण करा. पितरांना मनपूर्वक प्रार्थना करा. पितरांची कृपा अवश्य राहते. घरात शंखध्वनी स्थापन करा. शंखध्वनी स्थापन केल्याने नकारात्मक शक्ती दूर होतात. गुढीपाडव्याच्या दिवशी सकाळी शंखनाद करा. घरात सकारात्मक ऊर्जा वाढते. मंदिरात जाऊन श्रीरामाचे ध्यान नक्की करा. तर गुढीपाडव्याला श्रीरामाचा आशीर्वाद घेणे अत्यंत शुभ मानले जाते. जय श्रीराम, जय श्रीराम, श्रीराम जय राम जय जय राम या मंत्राचा जप करा. गरिबांना अन्नदान करा. हे दान केल्याने पुण्यप्राप्ती होते. गरिबांना व वस्त्रदान केल्याने पैसे पैसे दान करा. पापक्षय होतो. जर व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक नक्की करा आणि चॅनलवर नवीन असाल तर श्री स्वामी समर्थ नक्की लिहा. श्री स्वामी समर्थ.